राष्ट्रीय जल पुरस्कारांमध्ये महाराष्ट्र सर्वोत्कृष्ट राज्य ठरलं तर नवी मुंबई महापालिकेनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या गटात प्रथम क्रमांक पटकावला. केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाच्या वतीनं जलसंरक्षण आणि जलव्यवस्थापनातील उत्कृष्ट कामगिरीला प्रोत्साहन देण्यासाठी राष्ट्रीय जल पुरस्कार यंदा सलग सहाव्या वर्षी जाहीर करण्यात आले. या पुरस्कारांचं वितरण राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते येत्या अठरा नोव्हेंबरला नवी दिल्लीतल्या विज्ञान भवनात होणार आहे. महाराष्ट्राच्या कृषी विभागाला तब्बल अडतीस वर्षांनंतर नवं बोधचिन्ह आणि घोषवाक्यही मिळाले. या नव्या बोधचिन्ह आणि घोषवाक्याचं अनावरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सह्याद्री अतिथीगृहात पार पडलं. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि कृषी मंत्री दत्तात्रय भरणे हेही उपस्थित होते. यावेळी बोधचिन्ह आणि घोषवाक्य स्पर्धेतील विजेत्यांचा सत्कारही करण्यात आला. दिल्लीतल्या ऐतिहासिक लाल किल्ल्याजवळ काल संध्याकाळी